मंगला नावाची एक अत्यंत गरीब व वृद्ध स्त्री आपल्या सून मुलांसह राहत होती. मंगला भगवान शिवाची परम भक्त होती. तिचा नियम असा होता की पूजा आरती झाल्यानंतर ती आपल्या भोजनाचे दोन भाग करत असे. एक भाग भगवान शिवांना अर्पण करत असे आणि दुसरा भाग स्वतः खात असे. मंगलेची ही सवय तिच्या सुनेला सुधाला अजिबात आवडत नसे. ती याच गोष्टीवरून रोज मंगलेला खडसावत असे.
सासूबाई, तुम्हाला माहीत आहे ना की घरात अन्नाचा प्रचंड तुटवडा आहे. कसाबसा एक वेळचा स्वयंपाक होतो आणि त्यातलाही तुम्ही अर्धा भाग भगवान शिवांच्या आणि इतर गरिबांच्या नावाने वाटून देता. असे कसे चालणार? यापेक्षा अर्धे अन्न मला द्या.
मी माझ्या भाकरीतला अर्धा भाग तुम्हाला देते ना. मी यापेक्षा जास्त अन्न घेऊ शकत नाही.
ठीक आहे, उद्यापासून तुला फक्त अर्धीच भाकरी मिळेल, जेणेकरून उरलेला भाग घरात वापरता येईल. किती दिवस झाले गोपाळलाही काम मिळालेले नाही.
आई, सुधा बरोबर बोलते आहे. तुझ्या वाट्याच्या अर्ध्या भाकरीवर तू भुकी का राहतेस? चूक तुझीच आहे आई. आम्ही तुझ्याच भल्यासाठी सांगत आहोत की तू पोटभर जेवावे.
मंगलाने दोन भाकरींवर थोडी भाजी घालून गोपाळला दिली. गोपाळने जेवण केले आणि खाट टाकून झोपून गेला. रोजचीच हीच दिनचर्या होती. गोपाळला जर काम मिळाले तर तो थोडे पैसे आणत असे, अन्यथा घरात काहीच शिजत नसे. श्रावण महिना सुरू झाला होता. मंगलानेही श्रावण सोमवारचे व्रत सुरू केले.
सुनबाई, आज श्रावणचा पहिला सोमवार आहे. स्वयंपाकघरातून थोडे पीठ देशील का?
मी चुरमा बनवून भगवान शिवाला नैवेद्य दाखवेन.
सासूबाई, आज घरात खायला काही नाही.
काय झालं? गोपाळ आज उठला नाही, नाहीतर तो दररोज लवकर उठतो.
माहीत नाही, ते बोलत होते की डोकं थोडं दुखत आहे त्यांचं आणि थंडी पण वाजत आहे.
काय डोकं दुखत आहे? थांब, मी जाऊन बघते. गोपाळ मुला, काय झाले? तब्येत ठीक नाही का तुझी?
हो आई, थोडा ताप आला आहे म्हणून आज कामावरही जाऊ शकणार नाही. घरचं कसं चालणार? सुधा म्हणते की घरात खाण्यासाठी काहीच उरलेलं नाही.
तू काळजी करू नकोस मुला, मी पाहते कुठेतरी काहीतरी उपाय मिळतो का. तू आराम कर, मी येते लगेच.
आली बघा जरा, जणू महिन्याभराचं राशन घेऊनच येणार आहे. बघा, रिकाम्या हातानेच परत येईल.
मंगला बराच वेळ रस्त्यावर फिरत राहिली. तिला कुठेही असे ठिकाण दिसेना जिथे तिला काही काम मिळू शकेल.
भाऊ, काही काम मिळेल का?
नाही आजी, आमच्या दुकानात तुमच्यासारख्या वयस्करांसाठी कोणतेही काम नाही.
काय करू, कुणीच मला काम देत नाही. हे शिवशंकर, माझी मदत करा.
अरे राधे, आज कामवाली स्वयंपाकीन आली का नाही? तुला माहित नाही का मोहनलालजींच्या घरी आज श्रावणची पूजा आहे. त्यांच्या बायकोचा आग्रह होता की प्रसादासाठी खीर पुरी बनवायला एखादी स्वयंपाकीन हवी.
मालक, मी सांगायचंच विसरलो, ती रोटी बनवणारी आज येऊ शकत नाही. तिची सासू आजारी पडली आहे, म्हणून तिने मला सकाळीच फोन करून सांगितलं.
अरे, तू मला आता सांगतोस? एवढ्या घाई गडबडीत मी रोटी बनवणारी स्त्री कुठून आणू? त्यांना मी आगाऊ पैसेही देऊन ठेवले आहेत.
मुला, मला काही काम मिळेल का? मला पैशांची खूप गरज आहे. माझी मदत कर रे, मी कोणतेही काम करेन.
आजी, तुम्ही स्वयंपाक करू शकता का? एका घरात श्रावणची पूजा आहे, तिथे प्रसादासाठी जेवण तयार करायचे आहे. तुम्ही होकार दिलात तर मी तुम्हाला माझ्या नोकराबरोबर तिथे पाठवतो.
हो मुला, मी शुद्ध शाकाहारी भोजन अतिशय छान बनवू शकते. भगवान भोलेनाथ तुझ्यावर कृपा करो. तुम्ही मला हे काम दिले तर माझ्यावर फार मोठे उपकार होतील.
आजी नोकरासोबत कार्यक्रमाच्या ठिकाणी जाते आणि खूप मन लावून प्रसाद बनवते. आजीच्या हाताचा प्रसाद सगळ्यांना खूप आवडतो.
आजी, खरंच तुम्ही खूप छान प्रसाद आणि जेवण बनवलं. सगळ्यांना खूप खूप आवडलं.
मुली, हे सर्व भगवान भोलेनाथाची कृपा आहे. मी तर फक्त त्यांचे नाव घेत प्रसाद बनवला. प्रसादाला खरी चव तर भगवानाचे नाव घेतल्यानेच येते.
अरे सुजाता, आजींना प्रसाद देऊनच पाठव. आजी, तुम्ही सकाळपासून खूप कष्ट करत आहात. माझ्या वतीने हा लिफाफा उपहार म्हणून स्वीकारा. तुम्ही माझ्यापेक्षा वयाने मोठे आहात. मी तुमच्या मुलासारखा आहे म्हणून देतोय.
सुखी रहा मुला, सुखी रहा. भगवान शिवाचा आशीर्वाद तुमच्या परिवारावर सदैव राहो.
मंगलाला त्यावेळेस खरोखरच पैशांची खूप आवश्यकता होती. अनेक दिवसांनी तिला आज पुरी पक्वान्न खाण्यास मिळाले होते.
आजी, तुम्ही खरोखरच खूप छान प्रसाद बनवला. लोकांनी खूप तारीफ केली. हे घ्या तुमच्या कष्टाचे पैसे आणि तुमच्या घरचा पत्ता देऊन ठेवा. जेव्हा कधी मला गरज लागेल तेव्हा मी माझ्या नोकराला पाठवून देईन.
ठीक आहे मुला, तुझे खूप खूप आभार.
मंगला खूप सारा प्रसाद घेऊन आणि पैसे घेऊन आपल्या घरी परतते. ते पाहून वसुधा खूप आनंदी होते.
सासूबाई, आज मी खरोखरच भगवान शिवांच्या शक्तीवर विश्वास ठेवला. तुमच्या बनवलेल्या प्रसादाची खूप प्रशंसा झाली. तुम्ही नेहमी आपल्या आधी भगवान शिवांचा विचार केला आणि आज गरजेच्या वेळी भगवानांनी तुमची इतकी मदत केली.
सासूबाई, आता मी कधीही तुम्हाला भगवान शिवांच्या नावाचा भोग काढण्यापासून रोखणार नाही.
सुनबाई, तुम्ही दोघेच तर माझे जीवन आहात. मी तुम्हा दोघांसाठी नेहमी भगवान शिवांना प्रार्थना करते की तुम्ही नेहमी आनंदी राहा. गोपाळ मुला, एक काम कर, माझ्याकडे जे थोडे पैसे आहेत त्यातून तू तुझा व्यवसाय सुरू कर. तुला रेशनची दुकान उघडायची खूप इच्छा होती ना, तर तू रेशनची दुकान उघड. आणि हो, माझी मदन हलवाईशी बोलणी झाली आहे, ते मधून मधून मला कामासाठी बोलवत राहतील. पैशांची तू काळजी करू नकोस, फक्त तुझा व्यवसाय चांगला उभा कर. मंगलाचे शब्द ऐकून गोपाळच्या डोळ्यात पाणी येते. गोपाळ आणि सुधा दोघेही डोळ्यात अश्रू घेऊन मंगलाच्या पायावर वाकून तिचे आशीर्वाद घेतात. आई म्हणजे आईच, ती नेहमी आपल्या मुलांच्या भल्याचा विचार स्वतःच्या आधी करते. ही गोष्ट गोपाळ आणि सुधाला त्या दिवशी खरी उमगली. त्या दिवसापासून गोपाळ आणि सुधा दोघेही मंगलाबरोबर भगवान शिवाची पूजा करू लागले. ते आपल्या जेवणातून थोडा अन्नाचा भाग भगवान शिवाच्या नावाने गरजू लोकांना द्यायला लागले. हळूहळू मंगला यांच्या शिवभक्तीचे फळ त्यांच्या कुटुंबाला लाभले आणि त्यांचे गरिबीचे दिवस दूर होत गेले. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.